ही सगळी पाठ्यपुस्तकं आहेत आपली खाली, बरोबर ना? हे काय आहेत आपले? व्यवसाय. सगळ्या मुलांना, इयत्ता पाचवीच्या मुलांना आपण काय दिले? व्यवसाय. आणि काय त्या वह्या, नोटबुक्स, बरोबर ना? पी बोला, RA प्र, दी प, झालं प्रदीप. हा, Z dash P dash school B ज पा दा. बघा, जे अक्षर वरती ती वरती, जे खाली ते खाली, कळलं? केंद्र म्हणजे क्लस्टर, CLUSTER, cluster. काय? पाच छा पुर. तालुका, TAL म्हणजे तालुका. काय? B1D, कळलं? हा W म्हणजे स्टँडर्ड. हा, STANDARD, standard. कितवीला आहे? पाचवी. पाचवीला लिहायचं फिफ्थ, FIFTH, fifth. आणि तुकडी म्हणजे डिव्हिजन. हा, डिव्हिजन लिहायचं 1. ठीक आहे. आणि खाली मोबाईल, MOB, shortcut आहे मोबाईलचा. सांगा काय आहे? 8104780096. कळलं सगळ्यांनी? सगळ्या वह्या पुस्तकांवरती आपल्याला मराठीत असं नाव लिहायचंय, त्याच्या खाली इंग्रजीत असं नाव लिहायचंय. प्रत्येकाची नावं स्वतःला येतात लिहायला. हा, सुंदर अक्षरात आपल्याला सगळ्या पुस्तकांवर, वह्यांवर आणि व्यवसायावरती काय.